आज आम्ही कचनेर येथे वार्षिक यात्रा महोत्सवासाठी निघालो होतो. कचनेर येथे जैन मंदिर आहे, ज्याला श्री 1008 चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन असे म्हटले जाते. हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून येथे चिंतामणी पार्श्वनाथांची चमत्कारिक प्रतिमा आहे, जी सुमारे 250 वर्षापूर्वी जमिनीतून सापडली होती.
काय घ्यायचं?
मंदिरात दर्शन झाल्यानंतर आता वेळ होती ती खरेदी करण्याची. दरवर्षी मुले येथे वेगवेगळ्या खेळण्या, वस्तू खरेदी करतात.
केवढ्याला आहे?
जत्रा म्हटलं की मुलांसाठी पर्वणीच असते.
येस आहे.
सर्वात प्रथम हे खेळणे छोटेसे आहे, परंतु मजेदार आहे आणि किंमतही फारशी काही नव्हती, त्यामुळे आम्ही ते पटकन विकत घेतले.
जमतंय का?
साई त्यांना खेळण्यात नादी लागला. यानंतर वेगवेगळे स्टॉल्स आम्ही पाहत होतो. मजेदार अशा गोष्टी येथे पाहायला मिळत होत्या. गाव छोटे असल्यामुळे या वस्तूंची किमतीही त्या मानाने कमी होत्या, जे की आपल्या खिशाला परवडणारे होते. 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये अशा प्रकारे रेट्स येथे होते. कमी किंमत, वेगवेगळ्या व्हरायटी पाहून आम्ही खुश होतो. चला, आज शॉपिंगचा आनंद घेऊया असे आम्ही ठरवले. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या होत्या. ह्या खेळण्या पाहून मुले आकर्षित होत होती.
घ्यायचा.
साईला तर चान्सच मिळाला होता. त्याने लगेच ड्रम हातात घेतला.
फोन पे.
ड्रमची किंमत फारशी काही नव्हती, 100 रुपये होती. म्हटलं चला, नाद आहे तो पूर्ण करूया आणि मग आम्ही हा ड्रम विकत घेतला, ड्रम सेट.
चला.
खेळण्यासाठी साई खूप उत्सुक होता.
दाखवून दे ना तुम्हाला.
त्याचा आग्रह होता की घेण्यासाठी आणि म्हणूनच तो ड्रम सेट आम्ही विकत घेतला. त्यानंतर पुढे बरेच काही खेळण्या होत्या. त्याला तर प्रत्येक दुकानात सर्व काही हवे होते, परंतु सर्व काही घेणे शक्य नाही. पण त्यात जे काही शक्य आहे ते आम्ही घेत होतो आणि या जत्रेचा आनंद लुटत होतो.
कचनेरचा बाजार इथे मिळतात शहरापेक्षा.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू पाहण्यास मिळत होत्या.
चला, पुढं चला.
जास्त करून छोट्या मुलांची खेळण्या, छोट्या मुलांचे साहित्य होते, कारण जत्रेत मुले येतात, मग ते हट्ट करतात आणि या हट्टापायी या वस्तू घ्याव्याच लागतात.
काय घ्यायचं? खराब आहे ती.
म्हणून जत्रेच्या ठिकाणी छोट्या मुलांच्या वस्तू जास्त पाहायला मिळतात.
खराब वॉच आहे.
यावेळेस जत्रा ही मागच्या वेळेसपेक्षा थोडी कमी भरलेली आम्हाला वाटली. दुकाने थोडीशी कमी वाटली. मागच्या वेळेस दुकाने जास्त होती, त्यानंतर इतर राईड्सही होत्या, परंतु यावेळेस त्या राईड्स काही दिसल्या नाही.
नाही जमलं का? चला बरं.
हे पाय पुसणे, खेळणे आणि यात होणारा टाइमपास हा मनाला आनंद देणारा असतो, कारण जत्रा म्हणजे जत्रा असते. तेथे मनोरंजन प्लस इतर गोष्टी होतात. तर काही गोष्टी साईच्या तर काही गोष्टी काव्याच्या, अशा प्रकारे आमची खरेदी सुरू होती.
काय घ्यायचं तुला अजून आता?
आता खरेदी करता करता बराच वेळ होत होता.
ते काय कोणतं ते
संध्याकाळची वेळ होऊ लागली होती, त्यामुळे खरेदी लवकर आवरून आम्हाला परतीच्या प्रवासाकडे निघायचे होते. खूप काही घ्यावेसे वाटत होते, परंतु बऱ्याच वेळेस काय होते की आपण इथे वस्तू खरेदी करतो आणि घरी जाऊन त्या काही कामाच्या नाही असे जाणवते.
फ्रेश एकदम.
त्यामुळे काही ठिकाणी खरेदी करायची तर काही ठिकाणी पुढे जायचं असं आम्ही ठरवलं. आणखी ज्या ठिकाणी मुलं खूपच हट्ट करतात तेथे मात्र आपल्याला एखादी वस्तू घ्यावीच लागते.
कोणतं घेतलं जेसीबी?
ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी आपण त्यांना पुढे चला पुढे चला असं करतो.
ते नाही, एकच एकच ठीक आहे. ते काकाला विकायला राहू दे ना.
या ठिकाणी मात्र साईने चांगलाच
एक घे कोणतं, एक एक इतके नको, एक घे.
घाट घातला. 2 ते 3 खेळण्या त्याने विकत घेतल्या.
ते कशाला पाण्याचं ते ते घे, ते जेसीबी घे.
छोटे खाणी दुकान होती आणि किमती जास्त नव्हत्या, त्यामुळे आम्ही 2 ते 3 गाड्या त्याला विकत घेतल्या. मुलेही खुश होतात, त्यांच्यासोबत आपणही खुश होतो आणि जत्रेचा आनंद आपण लुटू शकतो.
ते गुलाबी घे ते.
तर त्याने मात्र येथे 2 गाड्या आणि इतर साहित्य विकत घेतले.
10
काव्याने सुद्धा हा छोटा बॉल विकत घेतला, जो की आपण त्याच्याशी खेळू शकतो. अशा प्रकारे जत्रेचा आनंद हा शेगेला पोहोचला होता.
50 झाले. चला चला पुढं.
जत्रा आता दुकानं हे संपण्याच्या मार्गावर होती. हे हरमाल होता. हरमाल म्हणजे कोणतीही वस्तू घ्या 10 रुपयात. या ठिकाणी मात्र जास्त गर्दी असते, कारण 10 रुपयात हे लोक खूप काही व्हरायटीच्या वस्तू देतात आणि त्यापैकी बऱ्याचशा वस्तू ह्या कामी येतात. त्यामुळे महिलांची या ठिकाणी जास्त गर्दी असते.
महिलांचं तर वेगळंच, मुलांचं वेगळं. मुलं मात्र खेळण्या घेण्यात गुंग होते. अशा प्रकारे आता आमची खरेदी जवळपास झाली होती. थोडासा नाश्ता करावं म्हटलं. वेळ तशी नाश्त्याची नव्हती, परंतु संध्याकाळ असल्यामुळे मुलं म्हटले की आता थोडंसं खाऊया आणि थोडंसं नाश्ता करून आम्ही वापस घराकडे जाण्यासाठी निघणार होतो.